मामा, हे कुठला आहे जोड? कारला तमा की? कारला तमा. बैलाजवळ उभं राहा की जरा माहिती टाकू युट्यूबला. हां हां. कधी सुटल्यात बैल?
एक वरी झालं.
एक वरी झालं. काय बैल आणल्या मामा बैलाने, खंदेन गिंदेन मोठाले, उंचीच्या उंची, नंदी असल्यासारखे बैल आहात, हत्ती म्हणे. छोटा हत्तीच म्हणावं लागेल ह्याला होय. 5-5.5 फूट उंचीचे एकदम तयार बैल. मामा, खुराक काय देता याला?
मामा, खुराक काहीच देणार, चाऱ्यावर आहे.
चाऱ्यावर एवढे तयार राहणार तो?
चाऱ्यावर.
हा, बरं बरं बरं. खावड आहेत समजा.
खावड आहे.
खावड आहे. तुमचा नंबर काय, मोबाईल नंबर?
8380971775.
काय किंमत सांगायला बैलाची?
1.30.
1,30,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल?
देतो.
बरं, सट्टा मिट्टा करता का या बैलावर एखादे कोणते चांगले भेटले तर?
करतो की.
बरं, व्यापारी हा म्हणा की.
नाही, नाही, व्यापारी.
हा, बरं बरं बरं.
नाही, मला बी छोटे घ्यायचे, मोठे.
छोटे घ्यायचे काय? बरं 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 बरं.
हे मोठे घ्याय ओलाले.
बरं बरं.
चाऱ्याला छोटे.
बरं बरं.
व्यापारी नाही.
उसाच्या गाडीला चलायसारख्या, 3-4 टनाची गाडी ओढायसारख्या सारखे. जरा उभं करा की जरा. बाजारातला नंबर 2चा टॉप बैल जोड दिसायला मित्र हे आपल्या इथं मामा. त्याला जोडीनं उभं करा पद्धतशीर. छान छान. सारख्या मापाच्या आहेत मामा. हा, लई नजर तुमची तेज आहे बा, जोड लई भारी लावल्या सारखाच उगा. हा हा.